कामगार विभागातील बनावट लाभार्थी घोटाळा, दलालांच्या रॅकेटची होणार उच्चस्तरीय चौकशी. 1000 रुपये द्या आणि लाभ मिळवा, आमदार राजेश विटेकर यांनी वेधले सरकारचे लक्ष. परभणी जिल्ह्यातील कामगार विभागातील काही अधिकारी, दलाल व ग्रामसेवक, नगरपालिका, महानगरपालिकांमधील काही अधिकारी यांनी संगनमत करीत बांधकाम कंत्राटदारांची बनावट प्रमाणपत्रे मान्य करत जवळपास 6 ते 7 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केला आहे. त्यामुळे त्या रॅकेटची व बनावट प्रमाणपत्रे, लेबर कार्ड यांची उच्चस्तरीय चौकशी करून वंचित राहिलेल्या खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी गावोगावी शिबिरे आयोजित करण्यात यावीत, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत केली. खऱ्याखुऱ्या बांधकाम कामगारांना जगण्यासाठी आधार मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे देण्यात येणारे लाभ बोगस लाभार्थ्यांना मिळाल्याने परभणी जिल्ह्यातील गरजू लाभार्थी व योजनांपासून वंचित राहिलेले आहेत. परभणी जिल्ह्यात कामगार अधिकारी, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, दलाल व बनावट लाभार्थी यांनी सर्रासपणे बनावट दस्तऐवज मान्य करून हितसंबंधातील लोकांना या योजनेचा लाभ दिला आहे. प्रत्येक लाभार्थींकडून 1000 रुपये याप्रमाणे आर्थिक वसुली करून जिल्ह्यात सुमारे 84,000 लोकांना बांधकाम कामगार दाखवून त्यांना ही मदत वाटप केली आहे. अजून 60,000 बनावट लाभार्थ्यांचे कागदपत्रे तयार करण्यासाठी हे दलाल कामासाठी लागलेले आहेत. 90 दिवस बांधकामांवर काम केल्याचे कंत्राटदारांकडून प्रमाणपत्रे घेण्यात आली आहेत. सदरील कंत्राटदार कुठेही नोंदणीकृत नाही, तसेच त्यांना कोणत्याही शासकीय कामाच्या ऑर्डर मिळालेले नाही. त्यांनी कोणती कामं केली, त्याच्याकडे किती दिवस काम उपलब्ध होते, याबाबत कामगार विभागाकडे कोणतीही अद्ययावत माहिती नाही. बनावट लेबर कार्ड तयार करून या योजनेचा लाभ दलालांनी मिळवून दिलेला आहे. भांडी, साहित्य, आरोग्य सुविधा, शिक्षण, शिष्यवृत्ती व इतर विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्रासपणे लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यात आलेले आहेत. नोंदणीसाठी केवळ 1 रुपये शासन शुल्क असताना ते 1000 शुल्क सांगून गोरगरीब आणि गरजू जनतेची वरील साखळीने लूट केली आहे. बनावट प्रमाणपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी काही कंत्राटदारांनी तसेच अधिकाऱ्यांनी या प्रकरणात आपला सहभाग नोंदवला आहे. या प्रकरणी शासनाने बनावट दस्तऐवज तयार करून लाभ घेतलेले बनावट लाभार्थी, दलाल, भ्रष्ट साखळीची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व खऱ्याखुऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी गावनिहाय शिबिरे घेऊन लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा, जेणेकरून शासनाचा उद्देश सफल होऊ शकेल.
अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे केली आहे.